आंबेडकर यांनी अथक परिश्रम घेतलं, पूर्ण जगाचा अभ्यास केला त्यांनी, पूर्ण देशाच्या देश संविधानाचा अभ्यास केला आणि सर्व संविधानाचा अभ्यास करून जवळपास दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा त्यांना कालावधी लागला हे संविधान तयार करण्यासाठी. आणि हे संविधान तयार करत असताना ह्या संविधानामध्ये भारताप्रती आपलं जे काही जबाबदारी आहेत, आपले कर्तव्य आहेत, कारण काय झाले आजकाल सगळ्याला अधिकार माहिती, परंतु अधिकाराबरोबर आपले कर्तव्य सुद्धा आहे. आता या ठिकाणी बोलण्याचं सगळ्याला स्वातंत्र्य आहे, परंतु बोलत असताना नेमकं काय बोलायला पाहिजे त्याचं जे ही आहे कर्तव्य आहे, ते कर्तव्याचं भान ठेवायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या ज्या घटना आहेत, सगळे कलम आहेत हे संविधानामध्ये, कारण आजचा जो प्रजासत्ताक दिन आहे ह्या प्रजासत्ताक दिनाचा हा मूळ गाभा घटक आहे आपले संविधान. या प्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. प्रथमतः मी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जास्त वेळ न घेता यानंतर या ठिकाणी मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे यावर्षी आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये काय असतं, लहानपणापासून जर आपण मुलांना चांगल्या सवयी लावल्या आणि ह्याच्यातूनच भविष्यामध्ये आपण टीव्हीवरचे जे वेगवेगळे कार्यक्रम बघतो, डान्स असतील, वेगवेगळं गायन असेल, ह्याच्यातूनच निर्माण होणार आहे ते. परंतु काय असतं, त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नसतो आणि तो प्लॅटफॉर्म मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं प्राथमिक शाळेत होत असतं. आणि त्या अनुषंगानं आज देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. तुम्ही टीव्हीला जर पाहिलं तर दिल्ली या ठिकाणी आपल्या देशातले देशामधले जेवढे काही घटक राज्य आहेत त्या प्रत्येक घटक राज्याचे एक एक दोन दोन त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असतात. त्याच अनुषंगानं गल्ली ते दिल्लीपर्यंत सगळ्या ठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी सुद्धा आम्ही छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. हे हा झाला प्रास्ताविकाचा भाग. ह्याच्यानंतर मी मुख्याध्यापक आणि पालक वर्गाच्या वतीनं ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक तसंच त्यांची बॉडी यांना अशी विनंती करतो की आमच्या सर्व विद्यार्थ्यांना एक स्वच्छ पाणी त्यांना पिण्यासाठी मिळावं म्हणून आपण फिल्टरची व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे त्याला अनुषंगूनच दुसरी एक छोटीशी मागणी करतो की हा जो समोरचा भाग आहे, काय होतं फोटो काढत असताना बाकीचं सगळं लोकेशन चांगलं दिसतं पण ही बॅकग्राऊंड थोडंसं खराब दिसतं. मग ते काय होतं, थोडं आम्हाला आमच्या अधिकाऱ्याची थोड्या कमिटी असते. म्हणून मी सरपंच, ग्रामसेवक, सर्व बॉडींना अशी विनंती करतो की आपण एवढी आम्हाला दुरुस्ती करून दिली तर एकदम शंभर टक्के ओके होईल. त्याचबरोबर आता ह्या वर्षी गेल्या पंधरा दिवसामध्ये विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतून आता गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक प्रिंटर घेतलेले शाळेला, एक खास इप्सॉन कंपनीचं प्रिंटर घेतलं. त्याचा मुख्य उद्देश असा आहे की दर आठवड्याला आपल्याला मुलांच्या टेस्ट घ्यायच्या. आता ह्या दहा दिवसामध्ये काय झालंय ते सव्वीस जानेवारीचा थोडा सराव असल्या कारणानं म्हणजे तो कार्यक्रम राहिला. आता हे सव्वीस जानेवारी कार्यक्रम संपल्यानंतर आपल्याला दर आठवड्याला मुलं प्रश्नपत्रिका दाखवतील, ते तुम्ही पाहायची आणि त्याच्यावर साईन करून रिटर्न करायची. म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे जे मुलं आहेत ह्या मुलांना बाकीच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेसारखं त्यांच्यामध्ये सुद्धा एक आवड निर्माण करायची आपल्याला शिक्षणाची. कारण आपलेही मुलं त्यांच्याबरोबर किंबहुना त्यांच्या पुढे जावं अशी आमची अपेक्षा. काय असतं, ज्यावेळेस तुमचं मूल एखादा अधिकारी होतं, तुम्हाला जेवढा आनंद होतो ना त्याच्या दहा पट आम्हाला आनंद होतो. कारण आमच्या शिक्षकांचा मुख्य उद्देशच असतो की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. त्याला नुसतं लिहिता वाचता येऊन उपयोग नाही, त्याला बाकीचे बी सगळा भावनिक असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, सर्वांगीण विकास म्हणजे त्याला नुसतं लिहिता वाचता येणं नाही. आजचं जे संविधान आहे ह्या संविधानामध्ये सांगितलंय की आपण एक जबाबदार भारतीय नागरिक निर्माण करायला पाहिजे. त्या अनुषंगानं ह्या ठिकाणी शिक्षण मिळत असतं. आता आम्ही पाहिलं की आम्हाला वाटत नव्हतं की मुलं म्हणजे एवढा प्रतिसाद देतील म्हणून, पण मुलांनी आमच्या मान म्हणजे आम्ही जेवढी अपेक्षा धरली होती ना त्याच्या कित्येक पट त्यांनी आम्हाला म्हणजे प्रतिसाद दिला. आणि नुसता प्रतिसादच दिला नाही तर त्यांच्या अंगातले जे काही सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुण आम्हाला समजले. काय असतं खरं म्हणजे शिक्षणाचा एक मुख्य, जास्त वेळ घेत नाही, म्हणजे काय होतं बोलताना ओघात येतं. मुलामध्ये जे सुप्त गुण आहेत त्याला सृजनशीलतेचा विकास म्हणतात आपल्या डी एडच्या भाषेत, बी एड डी एडच्या भाषेत. म्हणजे त्यांच्या अंगातले जे सुप्त गुण आहेत ते सुप्त गुण एकदा समजले की त्या सुप्त गुणाला वाव आणि त्याला चालना देण्याचं काम हे शाळेमध्ये होत असतं. आणि त्याचबरोबर हे आपल्या शाळेमध्ये आपल्या भागाच्या भागाधिकारी श्रीमती गंगा खेडकर मॅडम यांनी हे चौसाळ्याला भेट द्यायला आले आणि आपल्या केंद्रीय हेडमास्तर आहेत निर्मळ सर, त्यांना फोन केला त्यांनी, कारण त्यांना आपण आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलेले. मग वेगवेगळे कार्यक्रम पाहिल्यानंतर ते आपल्याला कमेंट्स देतात. मग त्यांनी तिथं सांगितलं की आपल्याला पालसिंगणच्या शाळेला भेट द्यायची खास. मग ते निर्मळ सरांनी फोन करून विचारले की तुम्ही शाळेवर आहेत का? मी म्हणलं आहे. मग ते ह्या ठिकाणी आले, ते आले साडेचार वाजता, म्हणजे शाळा संपायच्या वेळेस आल्या. त्यांना माहिती बघा हे होते त्या दिवशी. मग ते आल्यानंतर त्यांनी ते मुलांकडे पाहिलं तर मुलांच्या चेहऱ्यावर एवढी टवटवीतपणा होता. आणि मग त्यांनी काही प्रश्न विचारले.
आपल्या महाराष्ट्रात जिल्हे किती, बीड जिल्ह्यात तालुके किती, तर असे वेगवेगळे प्रश्न विचारले. मुलांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला. मग ते समाधानी झाले आणि जाताना काय त्यांनी केलं की मला मुलांसाठी म्हणले एक हजार रुपये तुमच्या शाळेसाठी बक्षीस, म्हणजे अधिकाऱ्यांनी दिलं बक्षीस, म्हणजे आम्हाला खूप आनंद वाटला. मग आम्ही काय केलं, मग ते हजार रुपये दिलेत ना, मग त्या हजार रुपयामध्ये आम्ही विद्यार्थ्यासाठी शाळेसाठीच करायचे ना आपल्याला, मग त्याच्यात दोन चार हजार रुपये टाकून हे डायची निर्मिती झाली. मग आता ही वस्तू कायमस्वरूपी राहिली ना. त्याचबरोबर मुलांचा हस्ताक्षराचा सुधार व्हावा म्हणून दोन डिजिटल बोर्ड घेतले, म्हणजे ह्याच पंधरा दिवसात. आता ही सव्वीस जानेवारी झाला की धुमधडाका चालू आहे ह्यांचा सर्वांगीण विकासासाठी. मग आमची फक्त एवढंच एवढीच अपेक्षा आहे की आम्ही जे मुलांना देतो ते मुलं इथून घेऊन जातात, परंतु काय होतं घरी त्यांचा जास्त सराव होत नाही, ह्याचं थोडं वाईट वाटतं. मग माझी पालकांना अशी विनंती आहे की आपण घरी आल्यानंतर आज सरांनी तुला काय शिकवलं फक्त एवढंच विचार, म्हणजे त्याला बी वाटतं की आपल्याला सुद्धा कोणीतरी विचारणार आहे म्हणून. एवढं बोलून मी थांबतो आणि माझं मी प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डौलाने फडकतो तिरंगा, मनामनात देतो स्फूर्ती. डौलाने.